शेतकऱ्यांच्या शेतीच्या प्रश्नावर नेहमी मार्गदर्शन करणारे अनंता मानकर हे गावोगावी जाऊन तेथील गावातील शेतकरी बांधवांना कपाशी पिकाबद्दल मार्गदर्शन करत आहे. यामध्ये कपाशीचे कोणते वाण निवडावे, त्याची पेरणी कधी करावी, त्यामध्ये तणनाशक कोणते वापरले पाहिजे याबद्दल ते शेतकरी बांधवांना सखोल मार्गदर्शन करत आहे. त्यांनी आतापर्यंत निरोड, काकोडा आणि खेरडा या गावात जाऊन मार्गदर्शन केले आहे. खेरडा येथे त्यांनी तणनाशक हिटवीड मॅक्स व सोयाबीन पिकातील तणनाशक प्रोनोक्सबद्दल माहिती दिली. सोबतच नवीन निघालेले तणनाशक हस्की, जे की 2 ते 3 महिने कोणतंच तण निघू देत नाही, त्याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी सोपान भोजने, रोशन चव्हाण, नंदकिशोर बोंबटकर यांच्यासह खेरडा गावातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.